रंगीत राजकुमारी. एकेकाळी ग्रेस्केल ग्रोव्ह नावाच्या राज्यात, जिथल्या रंगछटा अनेक वर्षांपासून नाहीशा झाल्या होत्या, अशा राज्यात आयरिस नावाची एक तरुण राजकुमारी राहत होती. मोनोक्रॉमच्या या दुनियेत अडकलेल्या राजकुमारीला तिच्या लोकांना हरवलेल्या रंगांचे चमत्कार दाखविण्याची इच्छा होती. राजकुमारी आयरिस जरी शाही घराण्यात ऐशो आरामात जन्माला आली असली तरी या रंगहीन दुनियेमुळे तिला बंदिस्त केले होते. तिला स्वतःसाठी आणि तिच्या लोकांसाठी रंगीबेरंगी दुनियेची इच्छा होती. अशाच एका दिवशी आयरिस रंगहीन बागेत फिरत असताना तिचे आयुष्य कायमचे बदलेल अशी संधी तिच्यासाठी चालून आली.
ही जागा इतकी निर्जीव का आहे? माझ्या बाळा, तू इतकी त्रासलेली का दिसतेस? ही जागा अधिकाधिक रंगीबेरंगी व्हावी अशी माझी इच्छा आहे. राजकुमारी, तू मनापासून एका अनोख्या चैतन्याच्या शोधात आहेस. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कसं माहीत? मला मैत्रीण समज. या सर्व रंगहीन चित्राच्या आत लपलेली रंगाची ठिणगी मी तुझ्या डोळ्यात पाहू शकते. या ठिकाणी रंग परत आणण्यासाठी तुम्ही मला मदत कराल का? मला तुझ्यावर विश्वास आहे, पण सर्वप्रथम तुला ऐकणं शिकलं पाहिजे. ऐकायचं? पण ते काय? तुझ्या आजूबाजूचा परिसर, या निसर्गाची कुजबूज, वाऱ्याची गाणी, पायाखाली येणाऱ्या दगडांची गुपिते ऐकायचीयस. काय? हे काय आहे? हे रत्न आहे. हे तुला या निसर्गाची कुजबूज अधिक स्पष्टपणे ऐकण्यास मदत करेल. हे घे बाळा, याने तुझी आत्मशक्ती वाढेल. हे तुझ्याजवळ ठेव, हे तुला योग्य मार्गदर्शन करेल. धन्यवाद आजी, पण तुम्ही मला तुमचं नाव नाही सांगितलं. लक्षात ठेव, रंगाची खरी शक्ती तर तुझ्या आत आहे. ती हुशारीने वापर. आजी कुठे गेल्या? मी कोण आहे हे त्यांना दाखवण्याची वेळ आली आहे.
राजकुमारी आयरिसने तिच्या केसांमधून हात फिरवला आणि अचानक तिचे केस इंद्रधनुष्याच्या रंगीबेरंगी रंगात बदलले. नंतर तिने तिच्या रंगहीन ड्रेसवर हात फिरवला.
मिस, तुम्हाला काय झालंय?
मी फक्त माझे खरे रंग उघड केलेत. तुम्हाला तुमचे रंग बघायला आवडेल का?
मला खात्री नाही. ते सुरक्षित तर आहे ना?
नक्कीच. मी करू का?
मला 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 हा रंग आठवतोय. हे मला त्या रात्रीच्या आकाशाची आठवण करून देतात जे मला लहानपणी पाहायला आवडायचे.
माफ करा सर, पण मला तुम्हाला हे सांगू द्या की तुमच्या स्टोअरमध्ये सर्व काही रंगहीन आहे. मी काही प्रयत्न करू का?
करू शकतात. यापेक्षा अजून नीरस तरी काय होऊ शकते? हे कसे शक्य आहे?
माझ्याकडे वस्तू आणि लोकांच्या भावना ऐकून त्यांना रंगाद्वारे त्यांचे खरे स्वरूप देऊन मदत करण्याची विशेष शक्ती आहे. शक्य झाले तर मी.
ब्रूस, ते पाहिलंस का? ते झाड, ते किती किती सुंदर आहे.
मी माझ्या इतक्या वर्षाच्या आयुष्यात याहून सुंदर काहीही पाहिलेलं नाही. ते गुलाबी काय आहे?
ते चेरी ब्लॉसम्स आहेत. तुम्हाला आणखी बघायला आवडेल का?
किती सुंदर! मला अंधुक अंधुक आठवतं की लहानपणी यांसोबत खेळलोय. मी लहान असताना जग अगदी असंच दिसत होतं.
तुम्ही हे कसं केलं सांगाल का? मला शिकवाल का? रंग नेहमीच आपल्या सोबत असतात. मला फक्त त्यावर विश्वास ठेवावा लागला आणि ते बाहेर आले. तुला प्रयत्न करायचा आहे? ठीक आहे, मग डोळे बंद कर. मनातून विचार कर की तू कोण आहेस, तुला खरा आनंद कशामुळे मिळतो आणि मग ते बाहेर येऊ दे. मला जमलं, मी करून दाखवलं.
मोनोक्रॉममधील पुरुषांच्या टोळीच्या येण्याने रंगीबेरंगी दृश्यात व्यत्यय येतो.
मिस आयरिस, मेयर मोनोक्रोम यांनी आपल्याला लगेचच भेटण्यासाठी बोलावलंय.
पण त्यांनी का बोलवलंय?
त्याबद्दल आम्हाला माहीत नाही. कृपया तुम्ही आमच्यासोबत चला.
नको जाऊस रंगीत राजकुमारी. ठीक आहे, काळजी नको करूस. लक्षात ठेव, रंग तुमच्या आतच असतात. कुणीही ते हिरावून घेऊ शकत नाही. काळजी करू नका, मी हे सांभाळून घेईन. चला तर सज्जनांनो, मला रस्ता दाखवा.
त्या लोकांचा ताफा एका मोठ्या आकर्षक रंगहीन इमारतीत पोहोचला. त्यांनी आयरिसला आत नेले.
मिस आयरिस, माझा विश्वास आहे की आपण आमच्या गावात ज्या अडचणी निर्माण करत आहात त्याबद्दल आपल्याला गंभीर चर्चा करणे आवश्यक आहे.
मला राजकुमारी आयरिस म्हटलेले आवडेल आणि त्यांना अडचणीपेक्षा सुधारणा म्हटले तर योग्य राहील. मिस्टर मेयर, तुम्ही बोला, मी ऐकते.
मिस आयरिस, तुम्ही काही शहरवासियांवर विजय मिळवला असेल, पण मी तुम्हाला खात्री देतो, ग्रे स्केल ग्रुवर अनेक पिढ्यांपासून मोनोक्रोमच्या राज्यात आनंदाने जगत आहे. आम्हाला तुमच्या रंगांची आमच्या आयुष्यात अडचणी आणण्यासाठी गरज नाही.
हे एका छोट्या माणसाकडून आलेले एक मोठे विधान आहे, पण मी माझ्या मतांवर ठाम आहे. रंगमय जीवनच उत्तम आहे.
तुम्हाला समजले नाही मिस आयरिस, रंग हा केवळ सौंदर्याचा विषय नाही, ते धोकादायक असतात.
तुम्हाला असे का वाटते मेयर?
त्याचा तुमच्याशी संबंध नाही. मला सांगायला वाईट वाटते, पण मी ही रंगक्रांती सुरू ठेवू देणार नाही मिस आयरिस. तुम्ही माझ्याकडे आमचे अखेरचे शस्त्र दाखवण्याशिवाय दुसरा पर्याय सोडला नाही. हे बघा, हे आहे ग्रे स्केलर. अभियांत्रिकीचा हा चमत्कार काही तासातच आपल्या शहरातून रंगाचा एक न एक अंश मिटवून टाकू शकतो.
लोकांचे स्वतःचे विचार आणि त्यांचा आनंद हिरावून घेण्यासाठी तुम्ही या पातळीला गेलात?
त्याचे रक्षण करण्यासाठी यात काही शंका नाही. रंग अराजकता आणि विभाजनाशिवाय काहीही आणत नाही.
हे खरं नाहीये. लोक त्यांची खरी ओळख स्वीकारत आहेत. ते एकत्र येत आहेत. त्यांच्यात फूट पडत नाहीये.
खरंच? जरा बाहेर बघा रंगीत राजकुमारी. तुमच्या या वागणुकीमुळे हे शहर विखुरले जाईल. लोक आधीच अनेक गटात विभागले गेले आहेत. यामुळे रंगावरून युद्ध होण्यास असा किती वेळ लागेल?
असं होणार नाही. आपण प्रत्येकासाठी रंगासोबत किंवा त्याशिवाय एकत्र राहण्याचा मार्ग शोधू शकतो. ती निवड असली पाहिजे, हुकूम नाही.
आता बडबड खूप झाली मिस आयरिस. मला वाटते ग्रे स्केलर वापरण्याशिवाय माझ्याकडे कुठलाही पर्याय नाही.
मी लोकांना त्यांचे खरे रंग शोधण्यात मदत करणे थांबवणार नाही. आशा आहे की तुम्ही विचार कराल.
आयरिस, मेयर मोनोक्रॉमच्या भूतकाळाबद्दल तुला काही गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे.
ही एक शोकांतिका आहे ज्याने केवळ त्यालाच नाही तर आपल्या संपूर्ण राज्याला वेगळे वळण दिले. ही गोष्ट आहे 40 वर्षांपूर्वी चाललेल्या वार्षिक रंगोत्सवादरम्यानची. संपूर्ण राज्यात आनंदोत्सव साजरा होत होता.
याची कुणालाच कल्पना नव्हती. पण अचानक टॉवरला असलेले लाकडी खांब तुटले आणि रंगाने भरलेले डबे खाली पडून रस्त्यावर रंगाचा पूर आला.
त्या चेंगराचेंगरीत अनेक जण जखमी झाले आणि काही जणांनी तर त्यांचा जीवही गमावला.
छोटा टिमी काही तासांनंतर सापडला, एकटा आणि जखमी अवस्थेत. त्या दिवशी गमावलेल्या लोकांमध्ये त्याचे आई-वडील सुद्धा होते.
हे भयंकर आहे. मला काहीच माहीत नव्हतं, पण याने खूप गोष्टी स्पष्ट होतात. त्या आघातानेच त्याला बदलले. टिमी जसजसा मोठा होत गेला तसतसा तो रंगांना धोक्याचे आणि अराजकता पसरवणारे समजत गेला.
आणि आता तो मेयर मोनोक्रॉम आहे. मला भीती वाटते की त्याच्या कृत्यांमुळे आपल्यावर आणखी मोठं संकट येऊ शकतं. दुसऱ्या दिवशी शहराची विभागणी झाली. एका बाजूला आकर्षक रंग आणि दुसरीकडे रंगहीन लोक. तणाव वाढत होता.
असं व्हावं असं मला कधीच वाटलं नव्हतं.
तुम्ही हे रंग आमच्यावर जबरदस्तीने लादू शकत नाही.
आणि तुम्ही आम्हाला असे रंगहीन ठेवू शकत नाही.
कृपया हे सर्व थांबवा. रंगाचा हा अर्थ नाही होत.
राजकुमारी, तुम्ही आम्हाला या रंगहीन अत्याचारींचा पराभव करण्यात मदत केली पाहिजे.
ही सर्व तुमची चूक आहे. तुम्ही आमचे शांत शहर उद्ध्वस्त केले आहे.
अहो, पण यात मी काय केलं?
मी तुम्हाला चेतावणी दिली होती असे होईल मिस आयरिस. तुमच्या रंगामुळे ग्रेस्केल ग्रोव्हरची काय अवस्था झाली ते बघा.
मेयर, माझं ऐका. मला हे नव्हतं माहीत. आपण एकत्रितपणे यावर उपाय काढू शकतो.
ग्रेस्केल ग्रोव्हरच्या नागरिकांनो, मी आपला मेयर बोलतोय. मी तुम्हा सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन करतो. या रंगांनी आमच्या समुदायाचं काय केलं ते बघा. त्यांनी शेजाऱ्याला शेजाऱ्याविरुद्ध, मित्राला मित्राविरुद्ध केले आहे. हे संपले पाहिजे. माझ्या हातात आपल्या नशिबाची गुरुकिल्ली आहे. हे एक बटन दाबल्याने ग्रे स्केलर सक्रिय होईल आणि आपला शहर त्याच्या योग्य शांत स्थितीत पुन्हा येईल. हा सगळा गोंधळ, हा सर्व रंग नाहीसा होईल.
थांबा मेयर, तुमच्या झालेल्या नुकसानाबद्दल मला खूप वाईट वाटतंय, पण तेव्हा तुम्ही फक्त एक लहान मूल होतात. या वार्षिक रंगोत्सवात रंगाचे डबे पडायला नको होते. सगळीकडे रंग, लोक वेदनेने किंचाळत होते, पळत होते. मला या सर्वांचं खूप वाईट वाटतंय.
ग्रे स्केल ग्रोवर आता सुरक्षित आहे, नियंत्रणाखाली. तुमचे हे रंग ते अराजकता, धोका सगळीकडे पसरवतात.
पण मेयर, रंगांची भीती दाखवून तुमची ती दुःखद घटना फक्त तुमच्या आयुष्यावरच नाही तर या शहरातील प्रत्येकाच्या जीवनावर नियंत्रण ठेवते.
फक्त रंगांमुळेच हा अपघात झाला नाही, ती एक दुर्दैवी परिस्थिती होती.
तो कसा होता हे तुम्हाला माहिती नाही.
बरोबर बोललात की तुम्हाला माहीत नाही, पण मला माहीत आहे की एखादी गोष्ट लपवून ठेवल्याने वेदना कमी होत नाहीत, त्यातून फक्त भीती पसरते. मेयर, मी तुम्हाला काही दाखवू का? मी वचन देते, सर्व काही तुमच्या नियंत्रणात असेल. टिमी, तुझे डोळे बंद कर आणि अपघातापूर्वी तुझ्या आई-वडिलांसोबतच्या आनंदी आठवणींचा विचार कर. डोळे उघडा मेयर.
हा माझ्या आईच्या आवडत्या ड्रेसचा रंग होता.
रंगांचा संबंध प्रेमाशी, त्यांच्या आनंदी आठवणींशी असू शकतो. त्यामुळे फक्त वेदनाच होतात असं नाही.
मी याबद्दल काहीही सांगू शकत नाही.
बदल लगेच झाला पाहिजे हे गरजेचं नाहीये. आपण ते हळूहळू करू शकतो. लोकांना त्यांच्या गतीने रंग पुन्हा शोधण्यात मदत करू शकतो. मेयर, ग्रेस्केल ग्रोव्हच्या चांगल्या भविष्यासाठी तुम्ही माझ्यासोबत काम कराल का?
कदाचित. आपण छोट्या गोष्टींपासून सुरू करू शकतो. शहराच्या एका भागात एक ट्रायल घेऊ शकतो.
मला एवढंच हवं होतं मेयर. तुम्हाला आणि या शहराला दाखवण्याची एक संधी की रंग फक्त भीतीच नाही तर आनंद आणि जीवनात नवी उमेद आणू शकतात.
जसजसे दिवस जात होते, ग्रेस्केल ग्रोव्ह बदलाच्या उंबरठ्यावर होता. मेयर मोनोक्रॉम आणि राजकुमारी आयरिसच्या तडजोडीने पुढे एक नवीन मार्ग उदयास आला. अनेक वर्षांनी प्रथमच शहराच्या भविष्यात रंग आणि त्यांची निवड या दोन्ही गोष्टींचे वचन दिले गेले. जीवन सुधारण्याचे आणि जगण्याचे खरे उद्दिष्ट समजले आणि रंगीत आशा पुन्हा एकदा ग्रेस्केल ग्रोव्हमध्ये उदयास आली. आनंदी जीवन जगण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली.